नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 47व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. ज्ञानदेवांनी हात जोडले. मुक्ताबाईच्या हातातली लेखणी थांबली. भूर्जपत्राची गुंडाळी मुक्ताबाईने केली. बाजूला बसलेल्या साधूने ते पाहिले तसे तो झटकन उठला व नम्रपणाने पुढे झाला. मुक्ताबाईने ती गुंडाळी साधूच्या हाती दिली आणि साधूने वळून मार्ग आक्रमण करण्यास सुरुवात केली. तापी तीरी चांगदेवांचा निसर्गरम्य आश्रम होता. हजारो शिष्यांच्या पर्णकुट्या आश्रमाच्या सभोवताली विखुरल्या होत्या. 6 शास्त्रे व 64 कलांमध्ये चांगदेव प्रवीण होते. योगविद्येमध्ये परिपूर्ण होते. त्यामुळे त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झालेल्या होत्या. मृत्यूची वेळ जवळ आली असे समजताच ते समाधी लावून बसत. हृदयातील आत्मा मस्तकी ब्रह्मांडामध्ये नेऊन ठेवीत व मृत्यूची वेळ टळून गेली की पुन्हा आत्मा खाली उतरवून समाधीतून उत्थान होत आणि लौकिक व्यवहारात येत. अधांतरी प्रश्ने, व्याघ्र सर्प या प्राण्यांवर हुकमत चालवणे, मृत माणसे जिवंत करणे यासारख्या सिद्धी त्यांना अवगत होत्या. त्यांचा आश्रम फुलाफळांनी सदैव संपन्न असे. त्यांचे सिद्धिवैभव पाहून अनेक लोक त्यांचे शिष्यत्व पत्करून तिथे राहत होते. चांगदेव एकदा समाधी लावून बसले की 6-6 महिने जागृतीत येत नसत. त्या काळात मृत झालेली माणसे आश्रमात आणून ठेवली जात. चांगदेव जेव्हा समाधीतून उत्थान पावत त्यावेळी त्या मृतांना ते पुन्हा जिवंत करीत. त्यामुळे त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. एकदा असाच एक ब्राह्मण चांगदेव महाराजांच्या आश्रमात आला. पैठणास यात्रेस गेले असता त्याने ज्ञानदेवांनी रेड्यामुखी वेद वदवल्याचे पाहिले होते. त्यांची प्रवचने ऐकली होती. यात्रेच्या परतीवर असताना तापी तीरी आला. तेव्हा त्याला चांगदेव महाराजांची कीर्ती समजली. सत्पुरुषांचे, सिद्धपुरुषांचे दर्शन घ्यावे या हेतूने त्याचे पाय चांगदेवाच्या आश्रमाकडे वळले होते. चांगदेव महाराजांनी जे चमत्कार केले तेही त्याने पाहिले. तेव्हा सहज म्हणून त्या ब्राह्मणाने पैठणास ज्ञानदेवांनी केलेल्या चमत्काराचे वर्णन केले. चांगदेव महाराजांना आश्चर्याचा धक्का बसला. चांगदेव म्हणाले, काय म्हणताय काय तुम्ही? हे सर्व तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले? पुन्हा एकदा नीट सांगा पाहू काय झाले ते. महाराज, पैठणच्या विद्वानांनी विचारले, काय तुझ्यात आणि रेड्यात काहीच फरक नाही? मग तुला जेवढ्या रुचा येतात त्या हा रेडासुद्धा म्हणू शकेल काय?
ज्ञानदेवाने उत्तर दिले, का नाही म्हणणार? ब्राह्मण म्हणाले, मग त्याच्या तोंडून वेद वदव. आणि महाराज काय आश्चर्य, ज्ञानदेवांनी रेड्याच्या मस्तकी हात ठेवला. काय जादू केली कोण जाणे, पण रेडा वेदरुचा म्हणू लागला. तेथील ब्राह्मणांनी रेड्याच्या मुखाजवळ जाऊन खात्री करून घेतली. मी तर जवळच उभा होतो. तेथील विद्वानांनी तोंडात बोटे घातली. त्या मुलांना शुद्धीपत्र दिले, त्यांचा सत्कार केला. फार मोठा समारंभ झाला. पण मुले अगदी साधी होती, सर्वांशी नम्रपणाने बोलत होती. चांगदेवांना ज्ञानदेवादी भावंडांना भेटण्याची इच्छा झाली. या बालयोग्यांना पाहण्याची त्यांना तीव्र उत्सुकता लागली. पण पुन्हा वय, सिद्धी, प्रसिद्धी, योगीपण याची आठवण होऊन आपणहून भेटीला जाण्याचा विचार चांगदेवांनी रहित केला. पण पत्र लिहिण्याचा विचार करून लेखन साहित्य मागवले. भूर्जपत्र हातात घेऊन ते विचार करू लागले की आशीर्वाद लिहावा, पण हात थांबला. कारण मुक्या प्राण्याकडून वेदासारखे पवित्र मंत्र वदवून घेणे ही सिद्धी चांगदेवांना फार दूरची वाटत होती. त्यामुळे ज्ञानदेव श्रेष्ठ योगी आहेत अशी चांगदेवांची खात्री झाली. म्हणून नमस्कार लिहावा तर पुन्हा हात अडखळला. नमस्कार कसा लिहावा? वय तर केवळ 12 वर्षे, 12 वर्षे व 1400 वर्षे यांची तुलनाच होऊ शकत नाही. तेव्हा नमस्कार लिहिणे तर केवळ अशक्यच होते. मनाच्या या संभ्रमावस्थेत चांगदेवांनी भूर्जपत्राची गुंडाळी केली व शिष्याला अलंकापुरीला पाठवून दिले. पत्राची वाट चांगदेव पाहत असतानाच एका सकाळी त्या साधूने ज्ञानदेवाचे पत्र घेऊन आश्रमात प्रवेश केला. भूर्जपत्राची गुंडाळी चांगदेवाच्या हाती देऊन तो साधू बाजूस उभा राहिला. भूर्जपत्राची गुंडाळी तशीच हाती ठेवून चांगदेवांनी विचारले, काय रे, पाहिलेस का मुलांना? कशी आहेत? काय म्हणाली ती पत्र पाहून? कशी वाटली ती मुले आमच्या तुलनेत? त्यांचा काही आश्रम वगैरे आहे का? केवढा मोठा आहे? त्यांचा शिष्य परिवार केवढा आहे? चांगदेवांनी प्रश्नाचा भडीमार केला. चांगदेवांचे सर्व प्रश्न संपल्यावर साधू म्हणाला, महाराज, मुले एकदम लहान आहेत आपल्या मनाने. अहो, त्यांना अजून मिसरूड सुद्धा आली नाही. 16, 14, 12 अशी वरची 3 मुले असतील व धाकटी मुलगी असेल 10 वर्षाची. मी सकाळी गेलो तेव्हा ती वेशीच्या पडक्या भिंतीवर ऊन खात बसली होती. आश्रम कसला महाराज, एक साधी झोपडी आहे. ना शिष्य ना परिवार ना इतर कोणी. मला वाटते भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असतील. आपणासारखे वैभव नाही, पण मुले तेजस्वी दिसत होती. पत्र पाहून काय म्हणाली? उत्तर दिलंय का पत्राला? होय महाराज, तुमचे पत्र दिले मी ज्ञानदेवाच्या हातात. त्यांनी ते उघडून पाहिले, पण मजकूर दिसेना म्हणून उलट सुलट करून पाहिले. तेव्हा ती मुलगी म्हणाली, ज्ञानदा, पत्रात काय लिहिले ते वाचून दाखव. तेव्हा ज्ञानदेवांनी ते पत्र त्या मुलीच्या हाती दिले. तिचे नाव मुक्ता. तिने पत्र उलगडून पाहिले तेव्हा ते कोरे पाहून ती म्हणाली, साधू अडखळला व गप्प बसला. चांगदेव कानात प्राण आणून ती माहिती ऐकत होते. शिष्य अडखळला व गप्प बसलेला पाहून ते म्हणाले, काय म्हणाली, काय म्हणाली ती मुलगी? बोलत का नाहीस? महाराज, ती मुलगी म्हणाली, अरे अरे, 1400 वर्ष आयुष्य गेले तरी चांगदेव कोरा तो कोराच राहिला. आणि यावर सगळी मुले हसली. सर्व शिष्यांपुढे असे काही हसे होईल याची चांगदेवांना कल्पना नव्हती. त्यांना झालेल्या प्रकाराबद्दल राग आला. त्यांनी डोळे मिटून समाधी लावली व पाहू लागले की ही मुले आहेत तरी कोण, पण त्यांना काहीच दिसेना. त्यांनी बराच प्रयत्न केला व शेवटी निराश होऊन त्यांनी डोळे उघडले. आता पत्र तरी काय लिहिले आहे ते पाहावे असा विचार करून त्यांनी हातातील पत्राची गुंडाळी उलगडली. ज्ञानदेवाचे पत्र एकदा, दोनदा, तीनदा वाचून पाहिले, पण काहीच उलगडा झाला नाही. चांगदेवांना कळून आले की मुले वयाने लहान असली तरी त्यांच्याजवळील सामर्थ्य, बुद्धिमत्ता, योगसिद्धी काही अपूर्वच आहेत. पण त्यांना हे एवढ्या बालवयात कसे काय प्राप्त झाले असेल? मी एवढी 1400 वर्षे तपस्येत घालवली, पण या प्रकारच्या सिद्धी असतात याची मला कल्पनाही नव्हती, तर त्यांची प्राप्ती तर दूरच राहिली. तेव्हा ती मुले आता पाहून येणे हेच उत्तम असा विचार करून चांगदेवाने शिष्यांना आज्ञा दिली. शिष्यगण हो, आपणच उदयिक अलंकापुरीला निघायचे आहे. चांगदेवाची आज्ञा होताच शिष्यांची तयारी सुरू झाली. हजारो शिष्यांचा ताफा उद्योगाला लागला. ढोल, ताशा, तुतारी, सनई, मृदुंग, पखवाज इत्यादी वाजवणारे होते. ध्वज पताका धरणारे होते. जय जयकाराचा घोष करणारे होते आणि भाऊगर्दी करणारेही खूप होते. चांगदेवाला वाटले आपणही आपले वैशिष्ट्य, श्रेष्ठत्व दाखवले पाहिजे. वाघासारखे हिंस्र पशूचे वाहन करून व हातात विषारी नागाचा चाबूक घेऊन आपण सामोरे गेलो तर आपले मोठेपण निश्चितच सिद्ध होईल आणि आपल्या भयानक स्वरूपाला ती मुले घाबरतील, त्यांची परीक्षा होईल. चांगदेव सर्व वैभवानिशी निघाले. गावोगावी मुक्काम पडत होता. गावकऱ्यांकडून चांगदेवांचा सत्कार समारंभ होत होता. शिष्य समुदायाला भोजन मिळत होते. मुक्काम दर मुक्काम करत चांगदेव अलंकापुरीच्या जवळ आले. केवळ 2 घटका प्रवास केला की अलंकापुरीत प्रवेश होणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी चांगदेवांनी एका शिष्याला पाठवून निरोप दिला की चांगदेव महाराज येत आहेत. शिष्य पूर्वीच्या खाणाखुणा पाहून सिद्ध भेटी आला. त्याने पाहिले मागील प्रमाणे चारही भावंडे उन्हातील उबदारपणाचा अनुभव घेत गाववेशीच्या पडक्या भिंतीवर बसली आहेत. शिष्य नम्रपणाने जवळ गेला, नमस्कार केला व म्हणाला, चांगदेव महाराज आपल्या भेटीला येत आहेत. ज्ञानदेवांनी भावंडांनी निरोप ऐकून आनंद व्यक्त केला. अंतर्ज्ञानाने चांगदेवाचे वैभव जाणले. तरीही ज्ञानदेवांनी विचारले, चांगदेव महाराज कसे येत आहेत, त्यांच्याबरोबर कोण कोण आहे ते आम्हाला सांगा.
चांगदेव महाराज वाघावर बसून व हाती विषारी नागाचा चाबूक घेऊन येत आहेत. त्यांच्याबरोबर हजाराच्या वर शिष्य समुदाय आहे. वाद्य, वाजंत्री, घोष, भाट वगैरे लोक आहेत. वा वा, फारच छान. चांगदेवांना आमचा निरोप सांगा की आम्ही त्यांच्या स्वागताला येतच आहोत. शिष्य निघून गेला. ज्ञानदेव निवृत्तीनाथांना म्हणाले, सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज, चांगदेवांच्या वैभवाला साजेसेच आपणाला समोर जावयास पाहिजे. ज्ञानदा, चांगदेव तर वाघावर बसून व विषारी नागाचा चाबूक हाती घेऊन येत आहेत, मग त्यांच्या इतमामाला शोभेल असे आपण कसे त्यांच्यासमोर जाणार? मुक्ता म्हणाली. ज्ञानदेव क्षणभर थांबले. त्यांनी निवृत्तीनाथांकडे पाहिले. निवृत्तीनाथांनी मानेनेच संमती दिली. ज्ञानदेव म्हणाले, मुक्ता, सोपाना, आपण आहोत तसेच या भिंतीवरून त्यांच्या स्वागताला गेलो तर? मुक्ता व सोपान दोघंही म्हणाले, हो चालेल की. ज्ञानदेवाने वाताकर्षणाचा प्रयोग करून भिंतीचा व जमिनीचा संबंध मोकळा केला. भिंतीला उजव्या हाताने स्पर्श केला. ओंकाराचे उच्चारण केले व चैतन्य प्रेरित केले. भिंतीमध्ये चैतन्य स्फुरण पाहू लागले. भिंत हलू लागली. ज्ञानदेवांनी भिंतीला आज्ञा दिली, भिंतीबाई चल, आपणाला चांगदेवांना समोर जायचे आहे, तेव्हा तिकडे चलावे. आणि हे शब्द हवेत विरतात भिंतीनं हवेतून आकाशात उड्डाण केले. निरोप सांगावयास आलेला शिष्य तोंड वासून पाहतच राहिला. आकाशमार्गाने येणारी भिंत चांगदेवाच्या शिष्यांना दिसली. भिंतीवर चार भावंडे बसली आहेत हेही त्यांनी पाहिले. चांगदेव स्वतःच्याच विचारात मशगूल होते. हातातील सर्पाशी ते खेळत होते. चांगदेवाचे ओझे घेऊन वाघ धीम्या पावलाने चालत होता. तोच त्यांच्या शिष्याने घाईने येऊन चांगदेवांना आकाशमार्गाने येणारी भिंत व त्यावरील चार मुले दाखवली. चांगदेव आ वासून तो प्रकार पाहत होते. भिंतीने चांगदेवांच्या शिष्याचा परिवार विस्तार फिरून पाहिला व अलगदपणे चांगदेवाच्या समोर येऊन भिंत स्थिर झाली. धुळ्याच्या सत्कार्योत्तेजक सभेने दास विश्रामधाम नामक स्वामी समर्थ यांचे चरित्रपर एक विस्तृत ग्रंथ प्रसिद्ध केला. त्यातील ज्ञानदेव चांगदेव यांचा संवाद येथे दिला आहे. यातील पहिला अर्धा भाग चांगदेवांचा प्रश्न असून दुसरा अर्धा भाग ज्ञानदेवांचे उत्तर आहे. पहिली ओवी तशी दाखवली आहे, त्याप्रमाणे पुढील ओव्या. चांगदेव म्हणाले, आरत ये रे धाकट्या मुला. ज्ञानदेव म्हणाले, कशानं आलं थोरपण तुला? चांगदेव, इलुसकी रे दिसत पोर. ज्ञानदेव, ब्रह्मी काय लहान थोर. चांगदेव, ब्रह्म तुला ठाव आहे. ज्ञानदेव, सर्वाघटी तोची पाहे. ब्रह्मा नाही भेदाभेद. चांगदेव म्हणाले, ऐसे बोले चारी वेद. चांगदेव, तुझा भेद का गळाला? ज्ञानदेव म्हणाले, सद्गुरूने बोध केला. चांगदेव, बोध म्हणजे काय रे गड्या?
ज्ञानदेव, आत्मस्वरूपी पाहेरे वेड्या. चांगदेव, इलुसच मूल बाठ मोट. ज्ञानदेव, थोरपणा असून चार खोट. चांगदेव, माझं मन काय चाट झाला. ज्ञानदेव, अज्ञानमूळ गर्व आला. चांगदेव, गर्व जाईल कैशापरी. ज्ञानदेव, सद्गुरूचं दास्यत्व करी. आता यापुढे अर्धी अर्धी ओवी वाचते. पहिल्यांदी चांगदेव, मग ज्ञानदेव. गर्व जाईल कैशापरी, सद्गुरूचं दास्यत्व करी. सद्गुरु कृपा काय तुलाच झाली, भूतमात्री भरून उरली. तरी काय ये रे येमे नेले, अविश्वासी बुडून ठेले. विश्वास कारे सार केला, हा तो पुराणी निश्चय झाला. सद्गुरुस शरण जाईना तर, पडेल 84चा फेर. म्हातारपणी भक्ती करू, आयुष्य काय आज्ञाधारू. भजन तरी करावं केव्हा, सोहम मंत्री नाही गोवा. जपावं तरी कोण्या दिसी, नेम नाही दिवानिशी. ऐसे किती तरले पोरा, मिती नाही रे गवारा. जाबास जाब देतोस फार, बोलू नये तेच बोलतोस. उभेच राहे नाही तर देईन काठ्या, होतील अज्ञानाच्या खोट्या. तुझा माझा वाद झाला की रे फार, पाचा पोरांनी घेरला की रे घोर. पाच पोरं कोणाची, आत्माराम गडियाची. सारा खेळ त्याचाच का रे, खेळ खळून निराळा की रे.
तुला खेळ कशानं कळला? ज्ञानदेव म्हणे निवृत्तीदेवाचा प्रसाद फळासी आला. चांगदेवाने अशा प्रकारे ज्ञानदेवाची परीक्षा पाहिली तेव्हा त्याला कळून चुकले की मुले वाटतात तशी ती साधी सामान्य नाहीत, पण आपणापासून खूप दूर आहेत. चांगदेवांचा गर्व गळून गेला. हातातील सर्प जमिनीवर टाकून दिला. व्याघ्रावरून उतरून ते पायउतार झाले. लज्जेने शर्मिंदा झालेल्या चांगदेवांनी मान खाली घातली. भिंतीवरून उड्या मारून चारही भावंडे पायउतार झाली व चांगदेवांच्या रोखाने येऊ लागली. चांगदेव धावत पुढे झाला. त्याने स्वतःचे शरीर जमिनीवर लोटून दिले व सर्वांना साष्टांग दंडवत घातले. ज्ञानदेव झटकन पुढे झाले. त्यांनी चांगदेवाच्या खांद्याला हात लावला व म्हणाले, चांगदेवा, आपण वयोवृद्ध तपोवृद्ध, आपण आमच्या पायी पडायचे नाही, आम्हीच तुम्हाला नमस्कार करायचा. चांगदेव घाईघाईने उठत म्हणाले, नाही ज्ञानदेवा नाही, आपण मला आता जास्त लज्जित करू नका. आपणाकडून नमस्कार करून घेण्याची माझी योग्यता नाही.
सिद्ध बेटावर सर्वजण आले. प्रवासाचा क्षीण गेला. एकदा असेच सर्व बसले असता चांगदेवांनी ज्ञानदेवाचे पत्र काढले. भूर्जपत्र समोर ठेवून चांगदेव म्हणाले, गुरु महाराज, आपण लिहिलेला हा उपदेश मला काहीच कळला नाही, तेव्हा आपण तो मला समजून सांगावा. ज्ञानदेव म्हणाले, चांगदेवा, काय घाई आहे? आलास तसे राहा. सर्व काही गोष्टी योग्य वेळी घडून येतील. तुमचे पूर्ण समाधान होईल, मग तर झाले. चांगदेवांनी पत्राची गुंडाळी केली व ठेवून दिली. रोज वेगवेगळी चर्चा होत असे. शंकांचे समाधान केले जाई. चांगदेव वेळ मिळेल तसा ज्ञानदेवीचा ग्रंथ नजरेखालून घालत होते. दिवसाचा वेळ कसा तरी जाई, पण रात्र जाणे अवघड होई. गुरुकृपा केव्हा होईल याची तळमळ चांगदेवांना लागली. प्रत्येक क्षण युगासारखा वाटू लागला. काय करावे सुचत नसे. ती रात्र चांगदेवांनी तळमळत अक्षरशः जागून काढली. पहाटेची शुक्राची चांदणी उगवली व चांगदेवाने विचार केला, इंद्रायणीत स्नान करावे व ध्यानस्थ बसावे. इंद्रायणीच्या दिशेने चांगदेवांची पावले पडत होती. नजर इंद्रायणीकडे होती. मनात विचारांचे काहूर माजले होते. अंधार होता तरी अंधुक दिसत होते आणि चांगदेव अचानक थांबले. समोर कोणीतरी स्त्री उभी होती. ती स्नानाच्या तयारीत होती हे चांगदेवांना कळले. त्यांनी पाहिले तर ती मुक्ता होती. तोंड वळवून चांगदेव परतू लागले. मागून हसण्याचा आवाज आला. मुक्ता म्हणाली, अरे निगुर्या चांगदेवा, थांब. चांगदेव तसेच पाठमोरे थांबले. मुक्ता पुढे म्हणाली, 1400 वर्ष वय होऊनही अजून स्त्री पुरुष हा भेदभाव तुझ्या मनात जागृत आहे, हे पाहून मला आश्चर्य वाटते. अरे मी तर तुझ्यासमोर चिमुरडी पोर, टाकून देतो देहभाव. आणि मुक्ताने निगुर्या म्हणून उल्लेख केला याची चांगदेवाला जाणीव झाली. मग मुक्ताने एवढे बोलूनही चांगदेवाला परतून स्नानाला जाणे जमले नाही. तो तसाच परत झोपडीत आला. नंतर चांगदेवाने मुक्ताला निगुर्या शब्दाचा अर्थ विचारला. मुक्ता म्हणाली, चांगदेवा, निगुर्या म्हणजे ज्याला गुरु नाही तो. योगसिद्धीसाठी तू गुरु केले असशील, पण आत्मज्ञानासाठी तुला गुरु मिळाला नाही. अरे जन्माला येताना कोणी वस्त्र नेसून येतो का? ती तर त्याची सहज स्थिती असते. मनुष्य प्राणी सोडून इतर सर्व प्राणी पक्षी अशा या सहज स्थितीत असतात. रानात चरणारी गाय काय वस्त्र नेसून असते? मग तेथे का नाही विकार प्रक्षोभ होत? उपभोगातून निर्माण झालेला हे भेद, हे द्वंद्वच विकार उत्पन्न करतात. म्हणून हा भेद समूळ गेला पाहिजे आणि तो गुरुकृपेशिवाय जाणे शक्य नाही. सभोवती निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव वगैरे सर्व बसले होते. चांगदेव मुक्ताचा हा संवाद चालू होता.
चांगदेवाने विचारलेल्या सर्व शंकांची उत्तरे मुक्ताबाईने दिली होती. मुक्ताच्या बोलण्यातील शब्दांची धार चांगदेवाचा अहंभाव कापून टाकीत होती. चांगदेवांना कळले की हाच क्षण आहे पाहिजे ते प्राप्त करून घेण्याचा. त्याने मुक्ताचे पाय धरले. चांगदेवांचा कंठ रुद्ध झाला. तो म्हणाला, माते, मला या अहंभावातून, देहभावातून तू बाहेर काढ.
आता मलाच माझे ओझे झाले आहे. ते सर्व ओझे तू ओरबाडून काढ व मला मोकळे कर. अहंभावाच्या साली या देहाच्या खोडावर गेल्या 1400 वर्षे लपटून आहेत. त्या इतक्या निबर झाल्या आहेत, इतक्या जड झाल्या आहेत की तूच एक समर्थ आहेस यातून मला मोकळे करणारी. चांगदेवाने एकदा धरलेले मुक्ताचे पाय सोडेच ना. मुक्ताने निवृत्तीनाथ, ज्ञानदेव यांच्याकडे पाहिले. त्यांनी मान हलवून संमती दिली. मुक्ताने चांगदेवाच्या मस्तकी हात ठेवला व त्याला उठून बसवले आणि चांगदेवाला समाधी लागली. प्रहरानंतर चांगदेवाची समाधी उतरली आणि चांगदेवाचे अंतरंग शुद्ध स्फटिकाप्रमाणे शुद्ध सोज्वळ झाले, निर्मळ झाले. चांगदेवाने सर्व शिष्य समुदायांना रजा दिली व तो गुरुसेवेत व सत्संगात राहू लागला. प्रकरण 48. टाळ मृदुंगाचा आवाज कानी आला तशी मुक्ताने झोपडीच्या बाहेर येऊन कानोसा घेतला. काही लोक विठ्ठलाचे नामस्मरण करीत भजन करीत चालले होते. मुक्ताला लक्षात आले की हे लोक पंढरपूरला चालले आहेत. मुक्ता आत आली तोवर निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान यांची ध्यानधारणा झाली होती. ती म्हणाली, निवृत्तीदा, आपण पंढरीला जावे असे मला वाटते. आपण बरेच दिवसात कुठे बाहेर गेलो नाही. शिवाय आषाढी जवळ आली आहे. एकदा पांडुरंगाला डोळे भरून पाहावेसे वाटते. निवृत्ती म्हणाला, मुक्ता, ज्ञानदेवाचा विचार घेऊ. काय ज्ञानदेवा, तुझे काय म्हणणे आहे? पंढरपुरात जाऊयात का? निवृत्तीदा, सोपानेचीही इच्छा असेल तर प्रश्नच येत नाही. सोपान म्हणाला, निवृत्तीदा, ज्ञानदा, मुक्ता, तुम्हा सर्वांची इच्छा असली तर मग माझी इच्छा तुमच्या इच्छेपेक्षा वेगळी नाही आणि असणार तरी कशी? मग केव्हा निघायचे? आत्ता? आत्ता? आत्ता नको बाबा, माझी धावपळ होईल, उद्या निघूया. ब्राह्ममुहूर्ती चौघेही पळशा खांद्यावर टाकून तयार होती. झोपडीच्या बंद दारात गौरी उभी होती. तिला आता सर्व माहीत झाले होते, सांगायची काहीच गरज नव्हती. मुक्ताला जवळ घेत गौरी म्हणाली, मुक्ता, जपून जा आणि लवकर या हं, मी वाटकडं डोळं लावून बसली आहे. हो ग गौरीताई, तू काही काळजी करू नको, देवदर्शनालाच चाललो आहोत, तेव्हा तो घेईल सांभाळून, शिवाय बरेच लोक असतात बरोबर. आणि गौरीच्या मिठीतून स्वतःला सोडून घेत मुक्ता निघाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता ही बरोबर चालत होती. मुले दूर जाईपर्यंत गौरी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. मुले दृष्टीआड झाली आणि गौरी झोपडीच्या दारात मटकन खाली बसली. नदीच्या उगमाच्या ठिकाणी करंगळी एवढे पाणी पडत असते, पण पुढे त्या धारेला आजूबाजूचे ओढे, ओहोळ, निर्झर येऊन मिळत राहतात व नदी दोहो अंगाने भरू लागते. तशी 2-4 मुक्कामातच वारकऱ्यांची संख्या वाढू लागली.
त्यातून ज्ञानदेवादी भावंडे यात्रेला निघाली आहेत ही वार्ता वेगाने पसरल्याने अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले आणि काही यात्रेतही सामील होऊ लागले. पैठणात घडलेल्या घटनांची, नेवासेला रचलेल्या ज्ञानदेवीची, श्री गीतेवरील टीकेची व अलंकापुरीला अमृतानुभवाची ग्रंथरचना केल्याची व त्यावर कळस म्हणजे 1400 वर्षे वयाचा तपस्वीही शरण आल्याची वार्ता वाऱ्यासारखी गावोगावी पसरली होती. त्यामुळे लोकांना लोकोत्तर अशी ही मुले कोण हे पाहण्याची उत्सुकता होती आणि म्हणून जनोघ येऊन मिळत होता व यात्रेची गंगा फुगत चालली होती. ज्ञानदेवादी तेजस्वी मुलांच्या दर्शनाने जनता जनार्दनाचे नेत्र तृप्त होऊन जात होते.
मुक्कामाला ज्ञानदेवाचे प्रवचन कीर्तन होई, ते ऐकून त्यांचे कान तृप्त होते. असा प्रवास चालू होता. यात्रेत वेद वेदांताचे अभ्यासक होते, पुराण महाभारत यावर कीर्तन प्रवचन करणारे होते. ज्ञानदेवादी मुलांकडे पाहून काहींना वाटायचे, काय या मुलांचे वय आणि लोक यांचा उदोउदो काय करतात, कोणी पाहिलंय काय चमत्कार केला तो. लोकांना पराचा कावळा करायची सवयच असते, पण आपण नाही असे झुकणार यांच्या पुढे. नाणं खणखणीत वाजून खात्री करून घेऊन मगच विश्वास ठेवू. आणि मग ते पुढे सरसावत व प्रश्न विचारत, काय रे ज्ञानदेव ना तुझे नाव? तुम्ही म्हणे वेदवेदांताचा अभ्यास केला असून योगाचाही अभ्यास केला आहे आणि आता भक्तिमार्गाचाही अवलंब करून पंढरीची वारी करताय. मग तुम्ही सगुण मानणारे की निर्गुण? तुम्ही ध्यानधारणा करून समाधीतून जर सूक्ष्म ब्रह्माची अनुभूती घेतली आहे तर मग स्थूलरूपी पांडुरंगी भक्तीचा मार्ग तुम्ही कसा काय निवडला? ब्रह्म तर निराकार आहे, त्याची अनुभूती घेणे अशक्य नसले तरी अवघड आहे, कारण निराकार ब्रह्म हे इंद्रियगोचर नाही. मग तुमचे त्याने समाधान झाले नाही म्हणून तुम्ही पुन्हा या साकार इंद्रियगोचर पांडुरंगाच्या भक्तीकडे वळलात की काय? आम्हाला तुमच्या यामागची विचारांची बैठक समजेल का? ज्ञानदेवांनी सर्व ऐकून घेतले. सभोवती बरेच लोक होते. संध्याकाळची वेळ होती. कोणीतरी बुवा कीर्तन करणारच होते. कोणी कोण्या शास्त्रीचे प्रवचन व्हावे म्हणून आग्रह करत होता. तोच ते कीर्तनकार बुवा व प्रवचनकार शास्त्री उभे राहिले व त्यांनी जाहीर केले की आज ज्ञानदेवांनीच कीर्तन करावे व आताच्या प्रश्नाचा उलगडा करावा. सर्वजण ज्ञानदेवांच्या सभोवती जमले. ज्ञानदेवांनी सद्गुरू निवृत्तीनाथांना नमस्कार केला. निवृत्तीनाथांनी मनोमन ज्ञानदेवांना आशीर्वाद दिला. ज्ञानदेवांनी बोलण्यास सुरुवात केली. प्रथमतः विठ्ठल नामाचा गजर झाला. पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जनसमुदायाने विठ्ठल नामाचा गजर केला आणि थोड्या वेळाने सर्व शांत झाले.
परमेश्वर सगुण आहे का निर्गुण आहे याचा कोणी निर्वाळा दिला आहे का? तो तर ज्याचा त्याचा भाव ठरवत असतो. देहधारी जीवाला निर्गुण उपासना करणे अवघड आहे, म्हणून सगुण उपासना ही निर्गुण उपासनेची पहिली पायरी आहे. परमेश्वराचे सगुण रूप हे देशकालस्थिती यांनी निर्देश होईल व त्यामुळे साहजिकच सर्वसामान्य वस्तूप्रमाणे ती विकारी विनाशी ठरून त्याच्यावर काळाची सत्ता आहे असे ठरते. त्यामुळे ते भूतकाळाविषयी दुःख व भविष्यकाळाविषयी चिंता करणारे ठरेल. पण यापैकी परमेश्वर काहीच नाही. तो देशकालस्थिती अनिर्देश्य आहे. तो अविकारी, अविनाशी व अनादी आहे असेच वेद वेदांतामध्ये सांगितले आहे. काळावर त्याची सत्ता असून तो भूत भविष्य पूर्ण जाणतो असेही म्हटले आहे. म्हणून तो परमेश्वर निर्गुण निराकार ठरतो. ज्ञानदेवांनी डोळे मिटले. क्षणिक शांतता पसरली आणि ज्ञानदेवांनी अभंग म्हणायला सुरुवात केली. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. श्रोते हो, निर्गुण ब्रह्माचे वर्णन करताना अनुमान बघताना श्रुतीसुद्धा गोंधळून गेल्या. कोणत्या एका विशेषणाने त्याचे वर्णन करावे आणि ते विशेषण फारच कमी प्रतीचे आहे असे वाटून ते नाही असे म्हणावे अशी श्रुतीची अवस्था झाली. कारण शब्द हे सापेक्ष असतात. ब्रह्म हे निराकार आहे.
ते स्वगत भेद शून्य असल्याने त्याला विविध अवयव नाहीत. त्याला डोके, कान, नाक, जिव्हा, हात, पाय हे अवयव नाहीत. म्हणजे त्याला दिसत नाही, ऐकू येत नाही, वास येत नाही, म्हणजे काहीच करता येत नाही की काय? तर असेही नाही. त्याला डोळे नसून दिसते व कान नसून ऐकू येते. ते निराकार असले तरी विश्वरूपाने आकाराला येते. ते सूक्ष्म असून स्थूल रूपाने प्रकट झाले आहे. मग सांगा, तुम्ही त्या परमेश्वराविषयी काय निर्णय घेणार? त्याचा निर्णय हाच की ते नामरूपातच साठवलेले आहे. नामरूपात ते अस्ति भाती प्रियत्व रूपाने आहे. नामरूप हे दृश्य आहे, स्थूल आहे, तर अस्ति भाती प्रियत्व हे सूक्ष्म व अदृश्य आहे. तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, स्थूळ सूक्ष्म एक गोविंदू रे. आकारू म्हणो का निराकारू रे, आकारू निराकारू एक गोविंदू रे. तुझं दृश्य म्हणू की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदू रे. तेव्हा हे नामरूपच सर्व काही आहे असा ज्याचा भाव असेल तसे ते आहे. मग कोणाला ते विठ्ठल, श्रीकृष्ण, केशव, गोविंद, राम, नारायण वगैरे कोणत्याही नामात सापडेल. कोणाला या सगुण रूपात सापडेल तर कोणाला ते निर्गुण रूपातच प्रत्ययाला येईल. आपण सर्व पंढरपूरला जातो आहोत. पुंडलिकाच्या भक्तीसाठी परब्रह्मच सगुण रूपाने तिथे अवतरले आहे. तेव्हा तेच सगुण रूप होय व तेच निर्गुणही आहे. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू रे. आणि विठ्ठल नामाच्या गजरात ज्ञानदेवाचे कीर्तन संपले.
ज्ञानदेवाचे कीर्तन ऐकून ज्ञानदेवाची परीक्षा पाहणारे ज्ञानवृद्ध तपोवृद्धही जाणून गेले की या मूर्ती लहान दिसतात, पण यांची बरोबरी कोणालाही करता येणार नाही आणि याची जाणीव झाल्याने त्यांच्या चर्चेचा सूर बदलला. संसारातील समस्या कशा हाताळाव्यात, संसारात राहून कर्माचे आचरण कसे करावे, वैराग्य व अनासक्ती ही संसारात राहून साधता येते का, शक्य असेल तर ते कसे, गीतेतील कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोग यातील सोपा प्रकार कोणता, भक्ती सोपीच का म्हटली आहे वगैरे अनेक विषयांवर चर्चा होत होती. ज्ञानदेव निवृत्ती लोकांचे होईल तितके समाधान करत होते. या परीक्षेत लोकांनी सोपान मुक्ताचीही चाचणी करून पाहिली, पण कोणीही ज्ञानाला उणी नाहीत याची कल्पना लोकांना आली व ती हळूहळू भजनी लागली. एकाने विचारले, निवृत्ती भक्तियोगाचा प्रसार करावा असे म्हणतात व त्याप्रमाणे भक्तिमार्गाकडे लागलेले जास्त दिसतात. कर्ममार्ग व ज्ञानमार्ग यांचा प्रचार का केला जात नाही व त्याचे अनुयायीसुद्धा जास्त दिसत नाहीत, नाही का? आणि तीच वेळ कीर्तनाची होती. लोकांनी आग्रह धरला की आज निवृत्तीनेच कीर्तन करावे. निवृत्तीनाथांनी लोकांच्या आग्रहाला मान दिला व ते उभे राहिले.
आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.